कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी गेल्या 10 वर्षात केलेल्या विकास कामांच्या कार्य अहवालाचे प्रकाशन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, मनसे आमदार राजू पाटील यांच्या उपस्थितीत पार पडले. डोंबिवलीतील सावित्रीबाई फुले नाट्यगृहात आयोजित कार्यक्रमाला अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. त्यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलखुलासपणे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी 10 वर्षात केलेल्या विकास कामांचे कौतुक केले.
कारण केंद्रात पुन्हा मोदी सरकार येणार, मोदीजींची हॅट्रिक होणार. ही काळ्या दगडावरची रेघ आहे, हे कुणाला ज्योतिषाला सांगण्याची आवश्यकता नाही. आणि आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, या कल्याण लोकसभा मतदारसंघातल्या मतदारांच्या आशीर्वादाने देखील तुमच्या या खासदाराची देखील हॅट्रिक होईल, यामध्ये देखील शंका नाही. मोदीजी, मी नेहमी सांगतो, मोदी ही निवडणूक ही एका मतदारसंघाची नाही, ही निवडणूक आपल्या देशाची आहे. ही निवडणूक आपल्या देशाच्या विकासाची आहे. आणि म्हणून मोदीजी आपल्या देशाला महासत्तेकडे नेणार आहेत आणि म्हणून ही निवडणूक आपल्याला महत्त्वाची आहे. आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी सांगितल्याप्रमाणे मग कल्याण, डोंबिवली, Ambernath, उल्हासनगर, दिवा, मुंब्रा या साऱ्या परिसराचा विकासाला देखील आणखी गती देण्याचा प्रयत्न खासदारांकडून होईल, याचा विश्वास आपल्या सगळ्यांना आहे.
दरम्यान खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी देखील आपल्या कल्याण लोकसभेतील विकास कामांचा आढावा घेतला. आपल्या मतदारसंघाला विकासाची दिशा देण्यासाठी सर्वच पक्षांनी योग्य सहकार्य केल्याची भावना त्यांनी व्यक्त केली. यापुढे आपल्या मतदारसंघातील विकासाची दिशा कशी असावी हे आता आपले मतदारच ठरवतील अशी अपेक्षा देखील त्यांनी व्यक्त केली आहे.
आज आपण हा कार्य अहवाल म्हणजे 10 वर्षामध्ये केंद्र सरकार म्हणजे या देशाचे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि त्याचबरोबर राज्य सरकारच्या माध्यमाने केलेली अनेक अशी कामं जी आहेत, या कामांचं कशा प्रकारे गेल्या 10 वर्षामध्ये फॉलोअप करून कामं कशा प्रकारे मार्गी लागली त्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला.
10 वर्ष पुन्हा मागे 2014 मध्ये गेलं पाहिजे की 2014 मध्ये जेव्हा डॉक्टर श्रीकांत शिंदे 27 वर्षाचा होता, MHचा अभ्यास करत होता, फायनल इयरमध्ये होता, तेव्हा ही निवडणूक जी आहे ही लढण्यासाठी सांगितली आणि या कल्याण लोकसभेतील जनतेने आणि सर्वच कार्यकर्त्यांनी महायुतीच्या डोक्यावरती घेतलं आणि स्वतः उमेदवार आहे म्हणून काम केलं. आणि 2014 मध्ये कुठला संबंध या कल्याणशी नसताना लोकांनी आपल्या परिवारातील सदस्य, कार्यकर्त्यांनी आपल्या परिवारातील सदस्य म्हणून मला घेतलं. हे प्रगती पुस्तक ठेवण्याचं काम जे आहे गेल्या 10 वर्षामधलं मी आज या ठिकाणी करतोय आणि लोकांना जे आहे हे ठरवायचं आहे की भविष्यामध्ये त्यांना अजून कशा प्रकारची विकास कामं जी आहेत ही हवी आहेत.
लोकसभा निवडणुकीत खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे हे आपल्या विकास कामांच्या जोरावर मतदारसंघात मतदारांना आकर्षित करण्याचं काम करणार हे निश्चित मानलं जात आहे. Ekmat news, Dombivli.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.